पितृपक्ष हा हिंदू संस्कृतीत पूर्वजांना स्मरण करण्याचा, त्यांना तृप्त करण्याचा पवित्र कालखंड मानला जातो आणि याच पितृपक्षात मूर्तिजापूर आणि कंझरा येथे अखिल विश्व गायत्री परिवारातर्फे भव्य सामूहिक श्राद्ध तर्पण आणि पिंडदानाला सोहळा संपन्न झाला. तब्बल दोनशे पेक्षा जास्त परिवारांनी या कार्यक्रमात सहभाग घेऊन आपल्या पूर्वजांना जलतर्पण अर्पण केले, पिंडदान केले आणि गायत्री यज्ञाद्वारे पूर्वजांच्या आत्मिक शांतीसाठी प्रार्थना केली.
मूर्तिजापूर येथील अग्रसेन भवन आणि कंझरा येथील श्री जागेश्वर संस्थान येथे अखिल विश्व गायत्री परिवाराच्या वतीने सामूहिक श्राद्ध तर्पण, पिंडदान व गायत्री यज्ञाचा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. शनिवारी अग्रसेन भवन येथे तर्पण संस्कार पार पडलेत, तर रविवारी कंझरा येथील श्री जागेश्वर संस्थान येथे पिंडदान आणि अकरा कुंडी सामूहिक गायत्री यज्ञ संपन्न झाला. शांतिकुंज हरिद्वार येथून आलेले प्रतिनिधी डॉक्टर सुरेश राठी, डॉक्टर मधु अग्रवाल, सौ राठी, सौ काबरा, साधना गावंडे, करुणा घुमसे आणि चंदा डीके यांच्या पुरोहित्याखाली हा कार्यक्रम पार पडला. हिंदू संस्कृतीनुसार असा समज आहे की पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात, त्यांना तर्पण पिंडदानाची अपेक्षा असते. या काळात जे कोणी श्राद्ध कर्म करतात त्यांचे आयुष्य वाढते, संतती, संपत्ती, यश, सुख आणि शांती प्राप्त होते. या कार्यक्रमासाठी गायत्री परिवाराच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतलेत. नवदुर्गा कन्या भजनी मंडळ आणि जागेश्वर संस्थानाच्या ग्रामवासियांनी या सोहळ्यात सहकार्य केलेत. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येकाने आपापल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ तर्पण करून त्यांना तृप्त केलेत आणि आध्यात्मिक समाधानाची अनुभूती घेतली.
मेधां यशः प्रज्ञां विद्यां पुष्टिं श्रियं बलं तेज आयुष्यमारोग्यं देहि मे भगवान, देहि मे भगवान.
पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या आत्मशांतीसाठी प्रार्थना करण्याचा काळ आहे. अशा प्रकारे सामूहिक उपक्रम समाजात श्रद्धा, संस्कार आणि एकतेचा संदेश देतात. मूर्तिजापूर आणि कंझरा येथे झालेल्या या सामूहिक पिंडदान सोहळा याचेच उदाहरण आहे.